जो काही प्रकार दिल्लीमध्ये घडला होता, मला असं वाटतं की निर्भयाला आता योग्य तो न्याय मिळाला आहे आणि जे कोणी चार तिला ते सगळं करणारे व्यक्ती होते ना, त्यांना हीच फाशीची शिक्षा मिळालीच पाहिजे होती. आणि मला असं वाटतं प्रत्येकाला हा कायदा तोच असावा. आणि आता लवकर हे झालंय ना की तिला न्याय मिळालाय किंवा तिच्या घरच्यांना सुद्धा, ही खूप चांगली गोष्ट आहे. त्या मानाने आता आम्हाला असं वाटतं की आम्ही सुरक्षित आहोत किंवा कायदा त्वरित काहीतरी निर्णय घेतोय ह्या सगळ्यावर, त्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
दिल्लीमध्ये जे कृत्य झालं होतं की अ, बसमध्ये ते निर्भया नावाच्या मुलीवर जो बलात्कार झाला होता आणि त्यावर त्यावर जो कोर्टाने निर्णय दिलाय की त्या चार नराधमाला फाशी, ते खरंच चांगला निर्णय आहे. याच्यामुळे जे असे कृत्य करणारे लोक असतात किंवा असं वाईट कृत्य करणारे जे लोक असतात त्यांना आता जरब बसेल.
दिल्लीमध्ये आता जे काही प्रकरण झालं आणि तो जो आता निर्णय जो दिलेला आहे तो अतियोग्य दिलेला आहे आणि असंच पुढे कंटिन्यू असंच निर्णय झाला तर खूप म्हणजे समाजामध्ये खूप परिवर्तन घडेल आणि मुलींना चांगलं संरक्षण भेटेल आणि अतिशय चांगला निर्णय दिलेला आहे. आणि असंच प्रत्येक गोष्टीमध्ये जे काय आता गुन्हे होत चाललेले आहेत तर सरकारने असंच प्रत्येक ठिकाणी लक्ष देऊन चांगला निर्णय घेऊन असंच आपल्या समाजाला म्हणजे चांगला एक सुरक्षा मिळेल, नारीला एक चांगली सुरक्षा मिळेल आणि खूप चांगला निर्णय दिलेला आहे.
अ, सरकारने जो आता निर्णय घेतलेला आहे, चौघांना जी फाशी शिक्षा दिलेली आहे, ही शिक्षा प्रत्येक बलात्कारी जे लोक आहेत त्यांच्यासाठी ही शिक्षा योग्य आहे. माझ्या मते तर ही शिक्षा सुद्धा त्यांना फार कमी आहे, पण अ, इथून पुढे अ, प- सरकारने प्रत्येक फाशी अ, शिक्षा सुनावलेली आहे, त्यांची त्यांनी म्हणजे काय केलं पाहिजे, प्रत्येकाला ही शिक्षा दिलीच पाहिजे. कारण का असे हे झाल्याशिवाय सरकार निर्णय म्हणजे सॉरी जे मुलीला अत्याचार होतात हे थांबणार नाही आहेत. आणि हे अ, हा निर्णय प्रत्येकावर त्यांनी अवलंबला पाहिजे, म्हणजे प्रत्येकाला शिक्षा दिलीच पाहिजे.
आता जो निर्णय झालेला आहे न्यायालयाचा तो खूप सुंदर झाला. आमच्या महिलांच्या दृष्टिकोनातून इतका सुंदर झालेला आहे की इथून पुढे पण असेच निर्णय आणि न्याय मिळावेत महिलांसाठी. याचं कारण की महिलांना असं म्हणजे मुक्तपणे फिरता येत नाहीये, भीतीपोटी मुली बाहेर निघत नाहीयेत, महिला बाहेर निघत नाहीयेत. आणि माझी सरकारला आणि न्यायालयाला एवढीच विनंती आहे की आतापर्यंत जो निर्णय आणि आता पण जो निर्णय झाला हा आमच्या महिलांच्या दृष्टिकोनातून खूप योग्य झालेला आहे. दुस-, दुसरी गोष्ट मला अशी बोलायची आहे की मध्ये असं निघालं होतं की तो अल्पवयीन आहे, पण तो अल्पवयीन आहे मग त्याला बलात्कार करण्याचं कसं सुधारलं, हे माझं म्हणणं आहे. बलात्कार जो माणूस करतो तो अल्पवयीन नसतो, त्याच्यावरही सरकारने योग्य निर्णय घेतला आहे.
हा जो न्यायालयाने हा निर्णय घेतलेला आहे हा अतिशय योग्य घेतलेला आहे. कारण आता आम्हाला कुठेतरी वाटेल की आम्ही आम्ही मुली पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आम्ही सिक्युअर आहोत आणि असं वाटतं की त्या मुलीच्या आत्म्याला तर शांती मिळणारच नाही, पण ही शिक्षा मिळाली तर थोडंफार आमच्याकडून श्रद्धांजली तरी होईल.
आता समाजामध्ये खरंच खूप भयानक आहे आणि आम्हाला असं वाटतं की आता आम्ही सेफ नाही आहोत. म्हणजे आता शिक्षा सुनावली आहे पण असे कितीतरी जणी असतील ते जे आता फिरत असतील. सो प्रत्येकाला अशीच कठोर शिक्षा केलीच पाहिजे.
Because जोपर्यंत एकदा एकाच्या मनात भीती नाही बसणार तोपर्यंत मग हे कंटिन्यू राहतच राहणार. सो जे काय आता त्यांनी शिक्षा दिली आहे ती राईट आहे आणि ह्यापुढे पण हे असं चालूच राहायला पाहिजे.
नाही, हे बरोबरच आहे आणि इथून पुढे जो करेल त्याला सुद्धा लगेच त्वरित शिक्षा दिलीच पाहिजे.
दिल्लीमध्ये जी घटना घडली ती अतिशय महा अगदी संपूर्ण देश देशाला काळीमा फासणारी घटना घडली होती आणि त्या घटनेसंदर्भामध्ये नऊ महिन्यामध्ये त्या घटनेचा निकाल लागला. तो अतिशय चांगल्या पद्धतीने, इतक्या जलद गतीने निकाल लागलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जसं दिल्लीमध्ये घटना घडली तशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, त्याचाही निकाल त्या पद्धतीने लागावा. त्यामुळे गुन्हेगारांवरती जरब बसेल आणि अशी गुन्हेगारी प्रवृत्तीची जी गुन्हेगारी प्रवृत्ती आहे ती कमी होण्यासाठी मदत होईल.
नाही, अतिशय ही चांगली घटना झालेली आहे. कारण कसं होतं की बऱ्याचदा ज्या रेपच्या केसेस असतात त्यामध्ये पोलिसांची देखील जी एक मानसिकता असते की त्या स्त्रीचा लवकर जबाब नोंदवून न घेणं, तिचं मेडिकल न करणं किंवा ते करत असताना टाळाटाळ करणं आणि केस एवढं करून ती केस जर कोर्टामध्ये आली तर ते वर्षानुवर्ष त्याचा निकाल न लागणं आणि निकाल लागला तरी पुराव्याअभावी, सबळ पुराव्याअभावी किंवा ज्या काही तपासातल्या ज्या काही त्रुटी आहेत त्या लक्षात घेता त्या आरोपीला त्याचा फायदाच मिळतो. आणि त्यामुळे जनमानसामध्ये एक असं होतं, संदेश जातो की नाही, जरी मी हा गुन्हा केलेला असला, एखाद्या स्त्रीला मी एवढं अत्याचारित केलेलं असलं, पीडित केलेलं असलं तरी माझं काही कोणी या ठिकाणी कायदा, इथलं सुव्यवस्था, इथली न्यायव्यवस्था कुणी माझं काही वाकडं करू शकत नाही. हे एक चांगले नांदी आहे आणि अशा परत ज्या अशा पद्धतीने ज्या काही घटना घडतील त्यामुळे नक्कीच आरोपीच्या मनामध्ये एक थोडीशी जरब बसेल.
एक वकील म्हणून असण्यापेक्षा एक स्त्री म्हणून अतिशय अभिमान वाटतो या निकालाचा. फक्त एवढीच अपेक्षा आहे की आणि ह्या निकालामुळे एक चांगला मेसेज समाजामध्ये गेलेला आहे की मी काहीही केलं तरी चालेल, अशी एक प्रथा न्याय न्याय प्रक्रियेमध्ये जे राहिलेल्या त्रुटींमुळं जे समाजाला फेस करायला लागत होतं, अनेक केसेस पेंडिंग आहेत जसं मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे, ती जी एक प्रथा पडली होती त्याला मोड घातला गेलेला आहे या निकालामुळं. ही अभिमानाची गोष्ट आहे.